Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक घरगुती उपाय किंवा तोडगा पाहणार आहोत. जर घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी असेल, घरामधील व्यक्ती सतत आजारी पडत असतील, त्यांच्यामध्ये सारखे भांडणं होत असतील किंवा कुठलंही काम केलं तर यश मिळत नसेल, यासाठी एक साधा सोपा उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. हे जे फळ आहे याला गोरक्ष चिंच म्हणतात किंवा गोरख चिंच असेही म्हणतात. हे फळ खूप दुर्मिळ आहे, परंतु या फळाचा खूप अद्भुत असा उपयोग आहे जो आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे फळ याला गोरक्ष चिंच म्हणण्याचं कारण असं की नवनाथांपैकी जे गोरक्षनाथ आहेत त्यांनी त्यांच्या शिष्यांना या झाडा या फळाचं जे झाड आहे त्याच्या खाली उपदेश केला, म्हणून या फळाला गोरक्ष चिंच असे म्हटले जाते. आता या गोरक्ष चिंचाची आपल्याला उपाय पाहायचा आहे. फळ घेताना नेहमी देठाचं घ्यायचं आहे, बिना देठाचं फळ घ्यायचं नाही. ज्यावेळेस आपण कुठलेही उपाय वगैरे करत असतो त्यावेळेस त्या फळाला देठ असणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आपण कोहळा घेतो, कोहळ्याला देठ असतो, तसंच या फळाला देखील देठ असेल तेच फळ घ्यायचं आहे उपाय करण्यासाठी. त्यानंतर ज्यावेळेस आपण हे फळ घरी आणणार आहोत ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. धुवून नाही घेतलं तरी चालेल, परंतु स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि देव आपल्या देवघरासमोर त्याची पूजा करायची आहे. पूजा करायची म्हणजे काय करायचं आहे तर हळद, कुंकू, अक्षदा, एखादं फूल असेल तर फूल वाहून घ्यायचं आहे आणि यथासांगाशी या फळाची पूजा करायची आहे. त्यानंतरनं पूजा केल्यानंतरनं या फळाबरोबरच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्याबरोबरच आणखी दोन चार गोष्टी असतात ज्या आपण आपल्या नजरबाधा असेल, नजरदोषसाठी वापरतो. म्हणजेच काय तर काच, कवडी, त्यानंतर न बिबा असेल, यासारख्या चार पाच गोष्टी आहेत त्या तुम्ही या फळासोबत ठेवू शकता. जर तुमच्याकडे त्या गोष्टी असतील तर ठीक, नसेल तरी नुसतं हे फळ बांधलं तरी चालणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे फळ बांधताना असं उभं करून एका कपड्यामध्ये गुंडाळून ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायचं आहे. त्यानंतरनं तुम्ही हे फळ पहाटे म्हणजे सकाळच्या वेळेस किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या टायमाला बांधू शकता. हे फळ बांधण्यासाठी जनरली अमावस्या किंवा पौर्णिमा हे दिवस शुभ मानले जातात किंवा शनिवारच्या दिवशीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला कोणीही हटकता कामा नये. म्हणजे तुम्ही काय करताय, काय लावताय दारावरती हे विचारलं नाही पाहिजे. म्हणूनच एकतर तुम्ही हा उपाय सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, परंतु कोणीही हटकलं नाही पाहिजे याची खबरदारी घ्या. आता ज्यावेळेस आपण हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहणार आहोत त्यानंतर न धूप दीप दाखवायचा आहे या फळाला आणि एका लाल वस्त्रामध्ये हे कापड, जे लाल कापड घेणार आहोत त्याच्यामध्ये हे फळ उभं करून बांधायचं आहे. जर तुमच्याकडे लाल वस्त्र नसेल तर तुम्ही पांढरं वगैरे पण घेऊ शकता, परंतु प्राधान्य देताना लाल वस्त्रालाच द्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण या फळाची देवघरासमोर ठेवून पूजा करणार आहोत त्यावेळेस जे मंत्र आहेत ते सगळ्या पहिला म्हणजे एक तर तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करू शकता एक माळ. त्याचबरोबर गोरक्ष मंत्र आहे जो ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे कालभैरवाष्टक एकदा म्हणायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत असाल तर श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्ही आजारपण यासाठी हा उपाय करत असाल तर महामृत्युंजय मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षमामृतात या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्ही हा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा, तुम्हाला याचे इच्छित फल असे लवकरच भेटेल. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.